तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Vision Nokri या यूट्यूब चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, बघू शकता इथे विद्यार्थी मित्रांनो, TRTI Barti Mahajyoti Sarthi यांसारख्या संस्था मार्फत विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी 72,000 म्हणजे 72,000पर्यंत निधी हा मोफत दिला जातो. तर त्यासाठी स्टेप बाय स्टेप पूर्ण माहिती आणि यासाठी अभ्यासक्रम, पेपरचा पॅटर्न, निगेटिव्ह मार्किंग यांसारखी सर्व माहिती आपण जाणून घेणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, उमेदवारांकरिता विविध स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण कार्यक्रमासाठी घेण्यात येणाऱ्या सामायिक प्रवेश परीक्षा, कॉमन एंट्रन्स टेस्ट करिता एकत्रित मार्गदर्शन सूचना आपण जाणून घेणार आहोत. तर बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, पोलीस व मिलिटरी भरती यांचे पूर्व प्रशिक्षण योजना आहे विद्यार्थी मित्रांनो. यामार्फत तुम्हाला 72,000 रुपये थेट यांसारख्या संस्थेमार्फत दिले जाते, जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही SC, ST, OBC, VJNT, SBC आणि EWS प्रवर्गातील विद्यार्थी असाल तर. तर बघू शकता इथे अंकगणित, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, त्यानंतर बुद्धिमत्ता चाचणी, त्यानंतर मराठी व्याकरण. प्रश्नसंख्या विद्यार्थी मित्रांनो 100 आहे. परीक्षेचे स्वरूप मराठी आहे. त्यानंतर वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे MCQ type हा पेपर होणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या पेपराला गुण एकूण 100 आहे. सदर सामायिक प्रवेश परीक्षा CBT online स्वरूपात घेण्यात येणार आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग राहणार नाही आणि परीक्षेचा कालावधी विद्यार्थी मित्रांनो 90 मिनिटे म्हणजे 1.5 तास राहणार आहे. ठीक आहे, यामध्ये कोणतीही निगेटिव्ह मार्किंग नाही विद्यार्थी मित्रांनो. आणि पोलीस भरतीपेक्षा याचा जो पेपर आहे तो थोडासा इझी असतो. तर तुम्ही या योजनेचा लाभ नक्की घ्या विद्यार्थी मित्रांनो. सर्व अपडेट तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन टेलिग्राम चॅनल नक्की चेकआउट करा. आणि पुढील महिन्यात ही योजना येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर तुम्ही आताच विद्यार्थी मित्रांनो या वरीलपैकी 4 सब्जेक्टची चांगल्या प्रकारे तयारी करा विद्यार्थी मित्रांनो आणि एक्झाममध्ये पास व्हा आणि 72,000पर्यंत निधी हा गमावू नका विद्यार्थी मित्रांनो, प्राप्त करा. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, जर व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की द्या. आणि जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही अदर कोणत्या एक्झामची प्रिपरेशन करत असाल तर त्या एक्झामचं नाव विद्यार्थी मित्रांनो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याबाबतसुद्धा जर कोणती योजना असेल विद्यार्थी मित्रांनो तर तुम्हाला माहिती आपल्या चॅनलवर मिळून जाईल. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.